नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी शेतकरी पुत्र मेघनाथ देशमुख, ALVIRON ORGANIC कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्या ऊसाच्या प्लॉटसाठी शेतकरी दादाने ALVIRONची जर्मन टेक्नॉलॉजी घेतलेली आहे. तर गेल्या वर्षी पावसाळी बहाराला यांनी कांद्याच्या प्लॉटसाठी ALVIRONची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर ती जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे त्यांना उत्पादनामध्ये किती पटीने फायदा झाला, त्यामुळे त्यांनी सेकंड टायमिंगला 2 एकर ऊसासाठी ALVIRONची टेक्नॉलॉजी घेतली. तर जाणून घेऊया त्या शेतकरी दादाशी. नमस्ते, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
मल्लिकार्जुन विठ्ठल कोळी.
हां.
गाव भीमा तेलगाव.
हां.
जिल्हा सोलापूर.
ओके.
तालुका दक्षिण सोलापूर.
ओके. तर गेल्या वर्षी पावसाळीच्या हंगामात कांदा पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही, तर ते वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये किती पद्धतीने फायदा झाला?
वापरले. 100% चालले.
एक एकर?
एक एकरमध्ये 120 पॅकेट झाले.
कांद्याचे?
कांद्याचे.
ओके. मग चांगल्या पद्धतीने रिझल्ट आल्यामुळे तुम्ही
तुम्हाला बोलवलं आहे आम्ही.
म्हणजे आता हे 2 एकर ऊसाचे पूर्ण ट्रीटमेंट तुम्ही आमच्यावरती सोपवलेलं आहे.
सोपवलेलं आहे.
100%. म्हणजे ही जी टेक्नॉलॉजी आहे ही खरंच शेतकऱ्याच्या फायदेशीर आहे का?
खरं आहे ना.
बरं, इतर जे ऊस उत्पादक किंवा जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांनी हे जर्मन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरावं का?
वापरावं.
100%?
100% वापरावं.
ओके. हे तुमचे बंधू आहेत, इथंच राहतात. बरं, तुम्हाला काय वाटतं, गेल्या वर्षी तुम्ही कांदा हा पाहिला होता तुम्ही?
त्या रानात त्यांनी कांदा लावले होते गेल्या वेळेस.
हा.
<clears throat> तुम्हाला कसं वाटलं त्यांचं कांद्याचं, म्हणजे पात बघा की म्हणजे
चांगला वाटला की चांगला.
चांगला प्लॉट आलता?
प्लॉट चांगला बसला होता का, म्हणजे असं विचार.
त्या आजोबांना पण थोडंसं प्रश्न विचारू. आजोबा, काय म्हणताय, कसं वाटतंय तुम्हाला हे टेक्नॉलॉजी वापरून?
चांगलं आहे.
एक नंबर आहे ना?
रिझल्ट चांगला आला.
चांगला आला ना?
हो.
ओके. तुम्ही जे तुमचा अनमोल वेळ देऊन आम्हाला तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल मी अमोल लेंगरे साहेब हे आमच्या कंपनीचे इथले प्रतिनिधी आहेत, त्यांच्या मार्फत तुमचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.